बजेट मोठा आहे, मग त्यामुळे कोण धाडस करणार, म्हणजे रस्ता हा रस्ता करायचा, बाकी रस्त्याला टाकायचे मुरुम टाकायचे, कोण खडीकरण करायचं, मग किरकोळ काम.
हं. हं. हं.
वीस ते पंचवीस वर्ष झालं त्या रस्त्याला कोण धनी नाही आणि गोसावी नाही, त्यामुळे तुम्हीच जरा थोडं आमचं जरा पुण्य वाटून घ्या.
हं. बरं बरं. हं.
गाडी सुद्धा मोटरसायकल व्यवस्थित जात नव्हती, खड्डं होतं, शाळेत लेकरं जात होती.
हं. बर. हं.
कसं माहिती आहे ते बाहेरचा उमेदवार आहे, शी दुई बी तशी.
कोण?
ते बी लक्षात आलं की त्यांनी लगेच ती दुसऱ्या दिवसापासून त्यांनी रस्ता भेट जी चालू झाली मागच्या
हां. हं. हं.
लय आलती
भरोसा.
हां.
लय आलती मागणी केली, सगळ्या आमदाराकडे केली, सगळ्याशी गेलती, पण हा रस्ता करतो आणि फक्त आश्वासन दिली, पण कोणी रस्ता केला नाही.
हं. हं. हो, नमस्कार. जनसबूत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने आम्ही कुरुल जिल्हा परिषद या गटामध्ये ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून फिरत असताना या ठिकाणी क- कातेवाडी या गावामध्ये आम्हाला असं दिसलं हा रस्ता नवीन चालू आहे. मग या ठिकाणी हा रस्ता जे आहे कोणाच्या माध्यमातून चालू आहे, कोणत्या नेत्याने हा रस्ता करून दिलेला आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ज- जनतेच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काका नमस्ते, कुठलं गाव?
नमस्कार. कातेवाडी.
काय रस्ता कोणा माध्यमातून चालू आहे?
हे कारखान्याचे चेअरमन सचिन दा नाही, जकराया शुगरचे जगया शुगरचे मालक सचिन जाधव यांच्या गाव दौरा ज्या वेळेला झाला आमचा कातेवाडीचा, त्यावेळेला त्यांच्या निदर्शनाला आलं की कातेवाडी रस्ता ही मासाळ वस्ती निदर्शनाला आल्यानंतर त्यांनी असं लक्षात आले की बाबा ह्या माणसा शाळेची गैरसोय किंवा अनेक सध्या शेतकऱ्याची ह्या लोकांची गैरसोय अशी त्यांना वाटली.
कोणते कारखाना? लोकनेते? हां, जकरा. हं, बर. हं, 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 बर. हं, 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 हं,
त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी म्हणले आम्हाला चर्चा केली शेतकऱ्यासंग, प्रत्येक शेतकरी संघ की मग काय हे करावं लागते, तरी त्यांची वर्ड घातली त्यांच्याकडे, बाबा जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष झालं त्या रस्त्याला कोण धनी नाही आणि गोसावी नाही, त्यामुळे तुम्हीच जरा थोडं आमचं जरा पुण्य वाटून घ्या आणि थोडं आमचं करून द्या म्हणून छूट केली आम्ही.
बर बर. हं, बर बर. हं, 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 बर.
मग त्यांच्या लक्षात आल्यानंतर मग त्यांनी निर्णय घेतला की तुम्ही उद्या ते उद्या की तुम्ही रस्त्याचं ही जी आहे जेवढं तुमचं अडीच दोन किलोमीटर तेवढं करून घ्या म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं.
हं, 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 बर. किती किलोमीटर रस्ता आहे?
हे अडीच किलोमीटर रस्ता आहे.
बर.
हं.
तर एकीकडून या कुरुल जिल्हा परिषद गटात सचिन जाधव आहेत आणि एकीकडून उमेश पाटील आहेत.
हं.
काय वाटतंय तुम्हाला?
हे कसं माहिती आहे ते बाहेरचा उमेदवार आहे, शी दुई बी तशी, पण हा यांचा ही जी उमेदवार आहे आमचं म्हणजे आमच्या शेतकरी सोयी काय आम्ही काय बघतो, शेतकरी आमचा टायमाला ऊस गेला पाहिजे, टायमाला आम्हाला ऊस पेमेंट आलं पाहिजे.
कोण? हां हां. बर. हं.
शेतकरी आम्ही शेतकरी असे काय ऊस जात ऊसाचं टायमाला बिल जाते ती आणि ऊस टायमाला घेऊन जाते ती आणि वेळे वेळेला आम्हाला बिल देते ती.
जाते ऊस ते टायमाला बिल व्यवस्थित भेटते या टायमाला? हं, हं, बर.
आम्ही शेतकरी आम्ही हेच बघणार ना, हे कोण उमेदवार आहे काय असं आम्ही बघू शकत नाही.
हं, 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 हं,
जे शेतकऱ्याला जे माणूस जे होतोय त्या पद्धतीने आम्ही बघतोय ती.
हं. ते उमेश पाटलाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही त्यांचा आम्हाला काय ते संपर्कच आमचा काय नाही आणि ते माणूस कधी आमच्या गावाला आलेला बी नाही.
बर. कधी आले नाहीत?
नाही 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 काय आले नाही आमच्याकडे, तर काय आले नाही.
दौरी केली मध्ये आली होती वाटते गावाला एकदा. हं, होय.
आले असेल तर आपल्याला ते काय माहीत बी नाही. हां, त्यामुळे काय ना आम्ही वनली वन सचिन जाधव जिंदाबाद सगळ्यांनी ठरवले, सगळ्यांनी ठरवले.
हं, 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 हं. सचिन जाधव. बरं, म्हणजे सगळ्यांनी ठरवलेच. किती टक्के मतदान होईल गावात?
हे जवळजवळ पंच्याहत्तर ते नव्वद टक्के मतदान होईल कातेवाडीतनं.
बरं.
काही गोटे का कातेवाडी ते गोटेवाडी रस्त्याचं काम चालू आहे, कोणा माध्यमातून काम चालू आहे?
पहिल्यांदा गाव भेट दौरा चालू होता त्यावेळेस सचिन जाधव मी पण होतो.
बरं, कोणाचं कोणाचं? बरं. हं, हं, हं.
मग त्यांनी सांगितले बाबा रस्त्याला जायला रस्त गाडी सुद्धा मोटरसायकल व्यवस्थित जात नव्हती, खड्डं होतं, चाळी लेकर जात होती, एस टी म्हणजे बस क्या होत्या इथल्या त्या अडचणी त्या गाडी मोटरसायकल चारचाकी जात नव्हती.
हं. बरं. हं. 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 हं.
मग खड्डं लय होतं, शेतकऱ्यांनी सगळ्या मागणी झाली बाबा ही रस्ता आम्हाला अडचण आहे, तुम्ही तेवढं म्हणावं घ्या.
हं. हं. हं, हं.
त्यांच्या बी लक्षात आलं की त्यांनी लगे मग ती दुसऱ्या दिवसापासून त्यांनी रस्ताच भेट जी चालू झाली मग करून टाकला रस्ता, म्हणजे करा म्हणली त्यावेळेस करून टाकला.
हं. हं. किती हं. किती किलोमीटर रस्ता आहे हा?
एक अडीच किलोमीटर रस्ता आहे.
अडीच किलोमीटर. मी स्वखर्चातून चालू आहे का कुठल्या निधीतून चालू आहे?
नाही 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 त्यावेळेस स्वखर्चातून त्यांनी स्वतःच्या ह्यासाठी म्हणजे माझं इलेक्शनचा काही संबंध नाही, म्हणजे मी उभारू मला तिकीट मिळो ना मिळो, ही जी अवस्था बघितली ती त्यांनी ती रस्ता केला.
हं. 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 आता काय तिकीट त्यांना मिळलं नाही?
हा मी मिळाले वाटतं फिक्स.
होय, फिक्स झाले, बीजेपीमधून फिक्स आहे.
हां, बी जे पीमधून फिक्स आहे. हां, इथले शंभर टक्के ऐंशी टक्के मतदान सचिन दादाला.
तर कसं होईल गावात ना? हं. ते लोक लय नाराज आहे तिनं.
माणसंच काय काम बोलते ना, काम बोलते ते.
हं. हं, हं. बर. ऊस कुठं?
आणि शेतकऱ्यांचा आमचा ऊस जातो, आमची रोजी रोटी आहे रोज जीवनाची जीवन प्रश्न आहे.
हं. बर, कुठं जाते ऊस तुमचा जकराला?
जकराला जातो मग त्यांना मा तीन हजार भाव दिला त्यांनी,
बर, काय भाव? बर, झालं बिल जमा?
झाले त्यामुळे बिल जमा झाले, वेळेवर ऊस जातात.
हं, हं. हं. हं.
आणि त्यांच्या म्हणजे आज म्हणून ह्यासाठी काय इलेक्शन म्हणून नाही, त्यांच्या वर्षाला दहा पंधरा टोळ्या असतात आणि पूर्ण गावातील ह्याच्यामुळं त्या लोकांचा बी प्रभाव आणि त्यांचा संपर्क लोकांचा कशासाठी दुसरं कशासाठी नाही, ऊस जाणे आणि रोजीरोटी ना आपल्या पोटासाठी लोक बघणार आहेत ना, बाहेरचा कोण उमेदवार आणि काही कोणाला काय बघायचं घेणं देणं, आपलं रोज जीवन प्रश्न तेच बघणार ना.
हं. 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 बरोबर. हं. हं, हं, हं. या आधी आलती का सचिन जाधव कधी गावात?
त्यासाठी लोकांचा चालते हो.
होय.
ह्याच्या आधी म्हणजे झालं म्हणजे प्रत्येकामध्ये इलेक्शन म्हणूनच फक्त माहिती होतं लोकांना, आता ह्याला आलं आलं, पण ह्याच्या अगोदर आमचं त्यांचा संपर्क आहे,
हं, हं, हं. बर. हे आलते ना उमेश पाटील आलते ना इकडे?
ते काय माहीत नाही
बर, त्यांचं बी दौरा चालू आहे तिकडे.
त्याला, पण आपलं त्यांचा काय संपर्क नाही, त्यामुळे काय माहीत.
होय. हं. हो नमस्ते, काय नाव?
हा नमस्कार सर. शशिकांत म्हणजे पप्पू क्षीरसागर ओळखते मला सगळे.
बरं, इथलं गावात कातवाडीचे आहे.
हा कातोडी.
बरं, कुठला रस्ता आहे काय?
हा मासाळ क्षीरसागर शिंदे खाडे धोटे असं म्हणजे ब भरपूर म्हणजे ह्या रस्त्याने जाणारे लोक आहेत.
हं. हं. किती वाजता त्या रस्त्याला?
अं, म्हणजे पार नांदगावपर्यंत वसलेत बघा, म्हणजे पूर्ण भागच ह्या रस्त्याला व- वसलेला आहे.
नांदगावपर्यंत. बर.
गावात आमच्या फक्त वीस टक्के लोक आहेत, ऐंशी टक्के शेतापत्र.
बर, कधीपासून रस्ता हा असा होता, खराब होता?
एक अं, वीस तीस वर्ष होऊन गेले.
तीस वर्ष कोणच आलं नाही? मग आधी कुमार गेला होता ते.
अं, लय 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 आलते लय आलते, मागणी केली सगळ्या आमदाराकडे केली, सगळ्याशी गेलते, पण हा रस्ता करतो आणि फक्त आश्वासन दिली, पण कोणी रस्ता केला नाही.
हां. हं. हं.
ते परवानगी तुमचा रस्ता त्या ह्याच्यामध्ये बसवला म्हणजे पंधरा पाच मध्ये काय बसवलाय आणि तुम्हाला निधी पण दिला, पेपरला बातमी पण आलती.
हं. हं, हं, हं.
माझ्या हिशोबाने आता ब- बातमी येऊन पण बरेच दिवस झाले, पण अं, ह्या रस्त्याचा निधी आता सध्या त्यावर शंभर रुपये निधी नाही.
बर. बर बर बर.
मग प- आम्ही व- आमच्या आमच्या डोक्यात विचार काय आला की बाबा आपल्याला न- रस्ता नुसता कागदपत्री झाला म्हणून रस्ता झाला का, मग म्हणजे खडीकरण करून देतो म्हणून त्यांनी सांगितलं होतं.
हं. हं, हं, हं. बर.
त्यांना आम्ही त्या पद्धतीनं गावातल्या लोकांनी त्यांना मतदान पण केलं, त्यांना लीड पण दिला आणि नंतर पण त्यांना ब- दोन तीन वेळा आमची सगळी ह्या रस्त्याचे लोक गाड्या करून गेले ते भेटायला, अं, चारचाकी वाहनं करून देतो म्हणले, त्यांनी केलं आणि पण रस्ता काय झाला नाही, म्हणजे त्यांनी एक पाटी पण टाकली नाही रस्त्याला.
बर बर. हं, हं, हं. बर. हं. हं, हं, हं.
मग नंतर न सगळ्यांनी मागणी केली. मागणी केल्यानंतर अं, मग सचिनदादा गावभेट दौरा आले ते.
हम्म.
मग त्यांची गाडी खाली जाईना. मग ते म्हणले एवढी दुरावस्था कशी काय? तर म्हणले एकच रस्ता असा की सगळ्याच्या अं, नजरेतनं राहिला रस्ता.
हम्म, हम्म.
मग ह्या रस्त्याचा असं कंडिशन आहे की दोन अडीच किलोमीटर रस्ता आहे हा.
बर.
बजेट मोठा आहे.
हम्म.
मग त्यामुळे कोणता धाडस करणार म्हणजे रस्ता हा रस्ता करायचा, बाकी रस्त्याला टाकायचे, मुरुम टाकायचे, कोण खडीकरण करायचं, मग किरकोळ कामं.
हम्म. हम्म. हम्म.
मग हा रस्ता पाठीमागं राहिला.
हम्म.
नंतर ना दादाने विचारलं की नेमकं ह्या रस्त्याला लोक येते. मग त्याला म्हणलं चला खालीपर्यंत आपण जाऊ.
हम्म.
मोटरसायकलवर त्याला नेलं आणि दावलं बा हे रस्ता किती लांब आहे आणि किती लोक राहतात.
हम्म. हम्म.
मग एवढी दाटवर दोन चारशे मतदान आहे रस्त्याला टोटली.
बर बर. हम्म.
आणि गावातून माझ्या हिशोबानं साठ मुलं, साठ सत्तर मुलं मोहोळा शाळेत.
हम्म.
आणि ह्या रस्त्याने पण तीन गाड्या जातात. श्रद्धाची गाडी जाते, अं, लिटल बर्डची गाडी जाते आणि नंतर ना स- गरडची गाडी जाते.
हम्म. हम्म, हम्म.
गरडला जवळ पन्नास साठ मुलं ह्या रस्ते आहेत.
ह्या रस्त्याने. हम्म.
ह्या रस्त्याने मग ती गाड्या पण बसत नाहीत.
हम्म.
त्या म- मुलांनी का इकडे जायचं म्हणलं का त्यांना ट्रॅक्टरमधून आणायचं आणि ह्या डांबरीला मुलं पोच करायची रो- रोजचं.
हम्म. हम्म.
आणि जाताना पण मुलं तशीच कंडिशन की बाबा पालकांनी दररोज मुलं आणायची आणि न्यायची पाठीमाघारी.
हम्म. बरं.
इतकी हाड्या की म, हिशोबच नाही.
हम्म, हम्म.
मग हे त्यांच्या गो- लक्षात गोष्ट आली. त्यांनी म्हणले ठीक आहे म्हणले, म्हणजे तुम्ही म्हणता एवढी अवस्था बेकार आहे तर म्हणले माझं बाकीचं काय राजकारणाचा विषय सोडा बाजूला, कारखान्यासाठी म्हणा किंवा तुमचं माझा संबंध आहे म्हणून तुम्हाला रस्ता करून देतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी म्हणलं दादा म्हणलं आतापर्यंत आले सगळी लोक आलेत करून देतो म्हणून गेलेत, पण अं, रस्ता काय झालेला नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी म्हणले रस्ता उद्या सकाळी चालू करा आणि त्या पद्धतीने रस्ता हा करून दिला त्यांनी.
हम्म, हम्म. बर.